नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास आणि तुमचा I T I झाला असेल तर तुमच्यासाठी रेल्वेमध्ये नोकरीची संधी आहे. तर रेल्वेमध्ये तुम्ही असिस्टंट लोको पायलट या पदासाठी फॉर्म भरू शकता. एकूण पाच हजार सहाशे शहाण्णव जागेसाठी भरती निघालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण यासाठी ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि क्रिएट अॅन अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काही इन्स्ट्रक्शन आणि फॉर्म सबमिशन, ऑनलाईन ॲप्लिकेशन संदर्भात काही माहिती येईल. ती माहिती तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. जे काही फी संदर्भात माहिती आहे आणि इतर काही माहिती आहे, मोड ऑफ पेमेंट वगैरे संपूर्ण माहिती वाचल्यानंतर तुम्हाला जे काही डिक्लेरेशन आहे किंवा चेकबॉक्स आहे त्या चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. तुम्ही सर्व माहिती वाचलेली आहे म्हणून तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे आणि त्यानंतर प्रोसीड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रिएट अँड अकाउंटची प्रोसेस सुरू होईल. तर आता या ठिकाणी are you currently debarred by R R P R R B किंवा आर आर सी, तुम्ही आर आर बी किंवा आर आर सीतर्फे प्रतिबंधित केलेले आहात का परीक्षेसाठी? तर मी ते नो केलेलं आहे. त्यानंतर have you undergone LASIK surgery or any surgical procedure to correct refractive error, इथे नो केलेला आहे मी. त्यानंतर are you person with benchmark disability, no केलेला आहे. तुम्ही यस अपंग असाल तर यस करू शकता. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन इंडिया सिलेक्ट करा. त्यानंतर फुल नेम तुम्हाला टाकायचा आहे. फुल नेम टाकत असताना महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार टाकायचं आहे. तर दहावीच्या मार्कशीटनुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये अगोदर सरनेम येईल, नंतर फर्स्ट नेम येईल, नंतर मिडल नेम येईल. अशाच पद्धतीने नाव पुन्हा एकदा कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर नावात बदल झाला असेल, महिला उमेदवार असाल लग्न झाल्यानंतर तर यस करू शकता, नसेल न झाला बदल नावात तर नो करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ पुन्हा टाकायची कन्फर्म करून जेंडर सिलेक्ट करायचं आहे, जेंडर कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर फादर नेम टाकायचं आहे, फादर फर्स्ट नेम. त्यानंतर पुन्हा एकदा फादर फर्स्ट नेम टाकायचा आहे, मदर नेम टाकायचा आहे, mother name first name, mother पुन्हा मदर फर्स्ट नेम टाकायचा आहे, कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकून ते सुद्धा तुम्हाला ओ टी पीच्या माध्यमातून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये स्मॉल कॅरेक्टर आणि अप्पर केस, लोअर केस, तुमचं नाव at rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड तयार करू शकता. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रिव्ह्यू अँड क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करून तुमचं तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे या ठिकाणी सर्व माहिती भरून घेतलेली आहे. पर्सनल डिटेल जे काही आहे तुमचं दहावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं संपूर्ण डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला आधार व्हेरीफाय करायचं आहे. आधार व्हेरीफाय करण्यासाठी आधार नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय युजिंग आधारवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला तुमची जे काही दहावीवरती दहावीच्या मार्कशीटवर जशी डिटेल आहे, नाव, डेट ऑफ बर्थ आणि जेंडर ते दाखवेल. आणि राईट साईडला जे आहे जर तुमची सेम डिटेल जर आधार कार्डवर असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि जर या व्यतिरिक्त वेगळी डिटेल असेल तर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती टिक न करता जशी तुमची डिटेल आहे, स्पेलिंग वगैरे काही बदल असेल किंवा आधारवर जसं नाव असेल तसं इथे तुम्हाला टाकायचं आहे. जर वेगळं असेल तर, नसेल तर तुम्हाला डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर ते तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता मी व्हेरीफाय झालेला आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर असं ग्रीन झालं पाहिजे, अन्यथा तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही. आता आपल्याला ईमेल I D टाकायची आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आता मी इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकून इथे ओ टी पी जनरेट केलेला आहे. ओ टी पी ते टाकून इथे ओ टी पी टाकल्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथे व्हेरीफाय होऊन जाईल. तर आता आपली ओ टी पी आलेला आपल्याला दोन्ही आपलं व्हेरीफाय सक्सेसफुल झालेला आहे. व्हेरीफाय इथे ओ टी पी टाकल्यानंतर ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर पासवर्ड टाकलेला आहे. आता कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. आता एकदा तुम्हाला संपूर्ण माय डिटेल चेक करून घ्यायची आहे, जी काही पर्सनल डिटेल आहे बरोबर आहे का तर अकाउंट तयार करण्यासाठी सर्व माहिती बरोबर असेल तर I have recheck करायचं आहे आणि क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्मेशन विचारेल, तुमचं अकाउंट तयार करायचं आहे का, तर इथे प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आता सक्सेसफुल तुमचं जे काही अकाउंट आहे ते तयार झालेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. Mobile number, email I D टाकून इथे पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीची तुमच्यासमोर माहिती ओपन होईल. हे माहिती तुम्हाला वाचायची आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला सिलेक्शन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही तुमचं झोन असेल तर ते तुम्हाला झोन निवडायचं आहे. यामध्ये आता झोन निवडण्यासाठी तुम्हाला इथे तुमच्यासमोर ऑप्शन दिसतील. त्यापैकी आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये इथे मुंबई ऑप्शन आहे, तर मी इथे मुंबई सर्च करतो आणि मुंबईसाठी मला फॉर्म भरायचा आहे, मुंबई झोनसाठी. तर तुम्हाला ज्या झोनसाठी भरायचं असेल ते तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी भरपूर असे झोन उपलब्ध आहेत. झोन निवडल्यानंतर तुमच्यासमोर पोस्टचे नाव उपलब्ध होतील. त्यापैकी तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे त्या पोस्टच्या समोर चेकबॉक्सवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे किंवा टिक करायचं आहे चेकबॉक्ससमोर. तर चेकबॉक्ससमोर मी ते टिक केलेलं आहे आणि त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल सर्व दाखवण्यात येईल. वरती जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिली होती, डायरेक्ट आता इथे मॅरिटल स्टेटसमध्ये यायचं आहे. मॅरिटल स्टेटसमध्ये इथे अनमॅरिड केलेलं आहे मी. त्यानंतर रिलिजन टाकायचं आहे. त्यानंतर कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा आहे, एक्झामिनेशन लँग्वेज ते marathi इथे निवडलेली आहे मी. त्यानंतर permanent visible mark of identification, तुमच्या बॉडीवरती काही आयडेंटिफिकेशन मार्क असेल तर तुम्ही टाकू शकता. जर कोणताच मार्क नसेल अवेलेबल तर नो मार्क, दोन्ही ठिकाणी इथे नो मार्क तुम्ही टाकू शकता. जर असेल मार्क तर तुम्ही इथे दोन जे काही आयडेंटिफिकेशन मार्क आहेत इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला कम्युनिटी डिटेलमध्ये यायचं आहे आणि कम्युनिटीमध्ये तुमची कॅटेगरी निवडायची आहे. ओपनमधून असाल तर unreserved, S C, S T, O B C जे काय असेल ते तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे आणि I understand and वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे निवडल्यानंतर तुम्ही do you come under the O B C non क्रिमिलेयरमध्ये अंडरमध्ये मोडत असाल तर तुम्ही इथे यस करू शकता. यस केल्यानंतर तुम्हाला I understand and ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे, तुम्ही नॉन क्रिमिलेयर अंतर्गत येत असाल तर.
I अंडरस्टँडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही नॉन क्रिमिनलची डिटेल आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे. तर जसं की जे काही तुमचा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नंबर असेल तो नंबर टाकायचा आहे. इश्यूइंग ऑथॉरिटीमध्ये एस डी ओ ऑप्शन निवडायचा आहे, सब डिव्हिजनल ऑफिसर, आणि त्यानंतर कधी इश्यू झालं सर्टिफिकेट, डेट ऑफ इश्यूमध्ये डेट, मंथ आणि इयर इथे टाकायचं आहे. एवढी डिटेल तुम्हाला टाकायची आहे. जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनलमध्ये तुम्ही येत नसाल तर तुम्हाला सिम्पलमध्ये इथे नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढची डिटेल भरण्याचं काम नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही कम्युनिटी डिटेल आहे ते बरोबर टाकायची आहे. तुम्ही इथे नो केलं तर तुम्हाला इथे ही माहिती भरायचं काम नाही. तर मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस आणि पोस्टल ॲड्रेस टाकायचा आहे. तर जो काही ॲड्रेस आहे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. हाच ॲड्रेस तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. ऑटोमॅटिक इथे परमनंट ॲड्रेसमध्ये येऊन जाईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला कॅटेगरी डिटेलमध्ये यायचं आहे. तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटची इथे डिटेल आपण अगोदर दिलेली आहे. त्यानंतर economic backward class E B C detail द्यायची आहे. असाल ई बी सीमध्ये येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर detail of serving railway applicant, are you employee of the रेल्वेचे एम्प्लॉई असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर करंट एम्प्लॉई डिटेल, सध्या तुम्ही कार्यरत असाल कुठे तर त्याची माहिती द्या, नसेल तर तुम्ही इथे not ॲप्लिकेबलवरती क्लिक करू शकता. त्यानंतर detail of course completed at apprentice complete केलं असेल तर येस करून त्याची डिटेल भरू शकता. जर नसेल केलं अप्रेंटिस तर नो करायचं आहे. त्यानंतर बँकेची डिटेल द्यायची आहे. बँक डिटेल देत असताना अकाउंट होल्डर नेममध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे, I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code टाकल्यानंतर नेम ऑफ the bank आणि बँक ॲड्रेस ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे, सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता इथे बरोबर सर्व माहिती टाकायची, काही राहिली असेल तर, आणि त्यानंतर सेव्ह करायचं आहे. डिटेल सेव्ह झाली पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये आलेला आहोत आपण. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये सुरुवातीला दहावीची डिटेल टाकायची आहे. स्टेट निवडायचं, दहावी कुठून पास झाले, जिल्हा, बोर्ड, डेट ऑफ पासिंग आणि रोल नंबर एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला ॲड नावाचं इथे ऑप्शन दिलेलं आहे. या ॲड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे तुमची जी काही दहावीची डिटेल आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मी इथे बोर्ड वगैरे सर्व माहिती टाकलेली आहे. तुमचं कोणतं महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे ते इथे व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर ॲडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आणखीन क्वालिफिकेशन ॲड करायची आहे आपल्याला. त्या अगोदर जे तुम्ही आत्ता ॲड केली डिटेल ते तुम्ही इथे डिटेल पाहू शकता. रोल नंबर वगैरे, बोर्डचं नाव, डेट ऑफ पासिंग, याच्यामध्ये काही एडिट करायचं असेल किंवा डिलीट करायची असेल माहिती डिलीट करू शकता, एडिट करूसुद्धा करू शकता. त्यानंतर आता क्वालिफिकेशनमध्ये दहावीनंतर आता तुम्हाला I T I किंवा डिप्लोमाची माहिती इथे ॲड करायची आहे. तर मी ते I T आयवर सिलेक्ट करतो, ट्रेड निवडायचा आहे, त्यानंतर स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट आणि नेम ऑफ the institute आणि डेट ऑफ पासिंग, त्यानंतर सर्टिफिकेट इश्यू बाय आणि सर्टिफिकेट टाईप, एवढी माहिती तुम्हाला तुमच्या I T आयच्या सर्टिफिकेटवरती पाहून इथे जे काही टाकायची आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर आता पाहू शकता दहावीची आणि I T आयची डिटेल आपली ॲड झालेली आहे. तुम्ही I T आयच्या जागी डि डिप्लोमाची डिटेलसुद्धा टाकू शकता. याच्यामध्ये काही एडिट आणि करायचं असेल तर एडिट करू शकता, डिलीट करायची तर डिलीट करून परत माहिती ॲड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटो तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये अपलोड करायचा आहे, तीस के बी ते सत्तर के बीपर्यंत, आणि सिग्नेचरसुद्धा तुम्हाला ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकमध्ये तीस ते सत्तर के बीपर्यंत सिग्नेचर आणि फोटो अपलोड करायचा आहे. तर सिग्नेचर ब्ल्यू किंवा ब्लॅक इंकने अपलोड करू शकता, फोटो व्हाईट बॅकग्राऊंडचा. तर आता मी दोन्ही इथे अपलोड केलेलं आहे. त्यानंतर अपलोड अँड सेव्हवरती क्लिक करायचं आहे खाली आणि नेक्स्ट करायचं आहे चूज फाईलवरती क्लिक करून. त्यानंतर आता इथे जे काही एक्झाम ट्रेड आहे ते इलेक्ट्रिशियन जे तुम्ही माहिती दिली असेल ती इथे येऊन जाईल. तर मी ते इलेक्ट्रिशियन टाकलं होतं म्हणून इथे इलेक्ट्रिशियन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आता झोन चेंज करायचा असेल तर झोनसुद्धा इथून तुम्ही परत चेंज करू शकता. आता मी इथे एकच पोस्ट टाकलेली आहे म्हणून मला इथे जे काही प्रेफरन्स आहे ते द्यायचं काम नाही. जर तुम्ही एका एकापेक्षा जास्त टाकले असेल पोस्ट तर तुम्हाला प्रेफरन्स इथून चेंज करू शकता. त्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे, जे काही प्रेफरन्सचा कोड आहे तो ॲक्सेप्ट करायचा आहे, प्लेसचं नाव टाकायचं आहे, सिग्नेचरसुद्धा खाली दाखवेल. त्यानंतर प्रिव्ह्यू करायचं आहे. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आत्तापर्यंत तुम्ही जे काही डिटेल टाकलेले आहे सर्व चेक करायचे आहे. त्यानंतर कन्फर्म करायचं आहे का, कन्फर्म करण्यासाठी कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा कन्फर्म करायचं आहे का विचारेल. त्यानंतर तुमची जी काही पेमेंट असेल ते फॉर्म तुमचा आता सबमिट झालेला आहे. पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी पे नाववरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर net banking, U P I, credit card, debit card option उपलब्ध होतील. कोणत्याही एका माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंटची रिसिप्ट आणि जी काही फॉर्माची प्रिंट आहे ती काढून ठेवायची आहे किंवा काही एरर आला तर पुन्हा तुम्ही या वेबसाईटवरती लॉग इन करून पुन्हा प्रिंट काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा, तो काही अडचण असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.